जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये ज्यावेळेस आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर फायनलला पाहण्यासाठी खालती जातो, त्यावेळेस समालोचक सुनील मोरे सरकार बघा नेमकं काय बोलले ते.
गावठी काय असतंय, या गावठीचं महत्व या बकासूर बैलानं करून दिलं. गावठी बैलाचा हा देवदूत बकासूर, न थांबणार हे वादळ इतिहास करून ठेवलाय.
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा ज्या नंदीला गावठी बैलाचं देवदूत म्हणून संबोधलं जातं, अशा मोहिल शेठ डुमा यांच्या एकादशम हिंद केसरी बकासूरने नवीन चेहऱ्याला घेऊन प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा अंदाज येणे खूपच कठीण आहे, कारण मित्रांनो, बकासूर नवनवीन चेहरे घेऊन प्रथम क्रमांक करत असतो. तर मित्रांनो, आज बकासूरला प्रथम क्रमांकाची मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.